मी कोण आहे, मला का जगायला हवं? मी कोण आहे हा प्रश्न मानवजातीच्या इतिहासातील सर्वात खोल, गुंतागुंतीचा आणि अस्तित्वाच्या मुळाशी जाणारा प्रश्न आहे. त्याचबरोबर मला का जगायला हवं हा प्रश्न जीवनाच्या अर्थाच्या शोधाकडे घेऊन जातो. हे दोन्ही प्रश्न केवळ तात्कालिक भावनांशी संबंधित नसून मानवी मानसशास्त्र, अस्तित्ववाद, आत्मसाक्षात्कार आणि जीवनमूल्यांशी निगडीत आहेत. नंबर 1, मी कोण आहे या प्रश्नामागील मानसशास्त्रीय प्रवाह. ओळख निर्माण, आयडेंटिटी फॉर्मेशन. मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांच्या मानसशास्त्रीय विकासाच्या सिद्धांतानुसार आयडेंटिटी व्हर्सेस रोल कन्फ्युजन ही किशोरवयीन टप्प्यातील एक महत्त्वाची जीवनावस्था आहे. या टप्प्यात माणूस स्वतःची ओळख शोधतो, म्हणजेच मी कोण आहे, माझी मूल्य काय आहेत, माझं उद्दिष्ट काय आहे. सेल्फ कॉन्सेप्ट व सेल्फ एस्टीम. सेल्फ कॉन्सेप्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःबद्दल काय वाटतं, स्वतःला कसं पाहतो हे महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे सेल्फ एस्टीम म्हणजेच आत्ममूल्य माणसाच्या मानसिक आरोग्याचा पाया ठरतो. जर एखाद्याला स्वतःबद्दल नकारात्मक भावना वाटत असतील तर मला जगावंसं वाटत नाही असे विचार येणे शक्य आहे. निराशा आणि आत्मचिंतन. जगण्याचा हेतू समजून न घेणं, आयुष्यात उद्दिष्ट नसणं किंवा स्वतःकडे दुर्लक्ष होणं हे नैराश्याची लक्षणं आहेत. मानसशास्त्रानुसार निराशा ही एक्झिस्टेन्शियल व्हॅक्यूम या संकल्पनेतून समजून घेतली जाते. विक्टर फ्रँकल या अस्तित्ववादी मानसशास्त्रज्ञाने लोगोथेरपी या संकल्पनेद्वारे माणसाच्या अर्थ शोधण्याच्या प्रक्रियेवर भर दिला आहे. नंबर 2, आत्मशोध म्हणजे काय? आत्मसाक्षात्कार म्हणजे स्वतःची जाणीव. आत्मशोध म्हणजे मी कोण आहे याचा खोल शोध घेणे. अनेक वेळा आपण इतरांच्या अपेक्षांनुसार वागत असतो. पालक, समाज, संस्कृती यांच्या दडपणाखाली आपली खरी ओळख हरवते. ॲब्राहम मॅस्लोच्या सेल्फ ॲक्च्युलायझेशन या संकल्पनेनुसार मानवाची शेवटची गरज म्हणजे स्वतःचं पूर्णत्व प्राप्त करणं. त्यासाठी आवश्यक आहे स्वतःला समजून घेणं, स्वीकारणं आणि वाढीस लागणं. जीवनातील भूमिका व सामाजिक ओळख. आपण एकाच वेळी मुलगा, बाप, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी अशा अनेक भूमिका निभावत असतो. पण त्या भूमिका म्हणजे आपली ओळख नसून ती आपली सामाजिक ओळख आहे. खरी ओळख म्हणजे या सर्व भूमिका बाजूला ठेवल्यावर उरतो तो मी. नंबर 3, मला का जगायला हवं याचा मानसिक अर्थ. जीवनाचा अर्थ शोधणे, मिनिंग मेकिंग. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिल्यास जीवनात अर्थ असणं हे मानसिक स्थैर्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जर एखाद्याला स्वतःच्या अस्तित्वाचा उपयोग किंवा उद्देश समजत नसेल तर त्याचं मानसिक आरोग्य ढासळू शकतं. लोगोथेरपीनुसार माणूस कोणत्याही परिस्थितीत अर्थ शोधू शकतो आणि त्या अर्थासाठी जगण्याची इच्छा टिकवून ठेवू शकतो. आत्महत्येचे विचार आणि मानसिक स्थिती. मला का जगायला हवं हा प्रश्न अनेकदा आत्महत्येच्या उंबरठ्यावर असलेल्या व्यक्तींच्या मनात येतो. मानसशास्त्रीय संशोधनानुसार अशी मानसिक अवस्था होपलेसनेस आणि परसिव्ड बर्डन यामुळे होते. त्यावर उपाय म्हणून संवाद, समुपदेशन आणि सामाजिक आधार आवश्यक ठरतो.
जगण्याचा हेतू शोधणे, पर्पज इन लाईफ. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार ज्यांना आपल्या जीवनाचा काही उद्देश वाटतो त्यांचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य अधिक चांगलं असतं. जीवनात उद्देश असणं म्हणजे केवळ मोठ्या गोष्टी नव्हे, तर एखाद्या नात्याला अर्थ देणे, दुसऱ्याला मदत करणे, आत्मविकास करणे हे देखील उद्दिष्ट ठरू शकते. नंबर 4, मानसशास्त्रीय सिद्धांताच्या दृष्टिकोनातून विश्लेषण. विक्टर फ्रँकल यांची लोगोथेरपी. फ्रँकल म्हणतो, "Man's main concern is not to gain pleasure or avoid pain, but to see a meaning in life." त्याच्या मतानुसार माणसाला तीन गोष्टींमधून अर्थ सापडतो. नंबर 1, काम किंवा सर्जनशीलता, क्रिएटिव्ह व्हॅल्यूज, काहीतरी निर्माण करणं. नंबर 2, अनुभव किंवा प्रेम, एक्सपिरियन्शियल व्हॅल्यूज, नाती, सौंदर्य, निसर्ग. नंबर 3, दुःख स्वीकारणं, ॲटिट्युडिनल व्हॅल्यूज, त्रासालाही अर्थ देणं. कार्ल रॉजर्स यांची ॲक्च्युलायझिंग टेंडन्सी. रॉजर्सच्या मते प्रत्येक माणसात स्वतःला विकसित करण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते, परंतु समाज किंवा परिवाराकडून जर अवास्तव अपेक्षा लादल्या गेल्या तर ती प्रवृत्ती दबून जाते. त्यामुळे मी कोण आहे हा शोध रोखला जातो आणि एक मानसिक संघर्ष सुरू होतो. ॲब्राहम मॅस्लो यांचा गरजांचे शिखर रचना सिद्धांत, हायरार्की ऑफ नीड्स. मॅस्लोच्या सिद्धांतानुसार माणसाची शेवटची गरज म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन, म्हणजे स्वतःचं सर्वोत्तम रूप गाठणं. पण यासाठी आधी मूलभूत गरजा पूर्ण होणं आवश्यक असतं. अन्न, सुरक्षितता, प्रेम, आदर. जर त्या गरजाच पूर्ण झाल्या नाहीत तर जगण्याला काही अर्थ नाही असा विचार मनात येतो. नंबर 5, माझं अस्तित्व इतरांसाठी का महत्त्वाचं आहे? नातेसंबंध आणि जगण्याचं बळ. मानसशास्त्रीय अभ्यासातून हे सिद्ध झालं आहे की सकारात्मक नात्यांमुळे माणूस अधिक काळ अधिक चांगल्या प्रकारे जगतो. जगण्यासाठी सर्वात मोठा आधार म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आपल्यासाठी असलेलं प्रेम, काळजी किंवा आपल्यावर असलेली जबाबदारी. सामाजिक योगदान आणि आत्ममूल्य. आपण समाजासाठी काही करतोय हा विचार मनात असल्यास आपलं सेल्फ वर्थ वाढतं. अनेकदा लोकांना स्वतःला उपयोगी वाटण्यासाठी व्हॉलंटिअरिंग, मॉनिटरिंग, पॅरेंटिंग यासारख्या गोष्टीत आनंद मिळतो. नंबर 6, मानसोपचार तज्ज्ञांची भूमिका. समुपदेशन, काउन्सिलिंग. मी कोण आहे आणि मला का जगायला हवं या प्रश्नांमुळे निर्माण होणारी अस्वस्थता, द्विधा आणि नैराश्य यावर समुपदेशन प्रभावी ठरू शकतं. CBT, cognitive behavioural therapy, humanistic therapy, logotherapy यांसारख्या उपचार पद्धती यात उपयोगी पडतात. माणसाला फक्त बोलणं नको असतं, ऐकणं हवं असतं. जर कोणी आपल्या भावना ऐकून घेतं, समजून घेतं, तर त्यामधून मानसिक बळ प्राप्त होतं. नंबर 7, आत्मपरीक्षणासाठी काही मानसशास्त्रीय प्रश्न. खालील प्रश्न स्वतःला विचारून उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. नंबर 1, मी कोणाला सर्वात जास्त महत्त्व देतो? का? नंबर 2, मी काय गमावलंय आणि त्यावर मी काय शिकू शकलो?
नंबर 3, माझ्या आयुष्यात कोणते क्षण मला जगण्याचं कारण देतात? नंबर 4, मी आज काय केल्याने मला समाधान वाटेल? नंबर 5, कोणत्या गोष्टीमुळे मला मी जिवंत आहे असं वाटतं? मी कोण आहे आणि का जगायला हवं? या दोन्ही प्रश्नांना एक संध उत्तर नाही, कारण प्रत्येक व्यक्तीचं जीवन वेगळं असतं. परंतु मानसशास्त्र सांगतं की जीवनाला अर्थ मिळवण्यासाठी पुढील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. स्वतःची ओळख शोधणे, स्वतःला स्वीकारणे आणि जपणे, जीवनात उद्दिष्ट ठेवणे, दुसऱ्यांशी सकारात्मक नातेसंबंध ठेवणे, सकारात्मक मानसिकता विकसित करणे. मी कोण आहे हा प्रश्न जितका खोल तितकाच मला का जगायला हवं हा प्रश्न व्यक्तिगत आहे. पण या दोन्ही प्रश्नांमागे तुमचं मानसिक आरोग्य, आत्मप्रेम, जगण्याचा अर्थ आणि तुमचं अस्तित्व यांचा खोल संबंध आहे. तुमचं अस्तित्व फक्त तुमचं नसून तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठी देखील महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुम्ही जगायला हवंच, कारण तुम्ही अनोखे आहात, महत्त्वाचे आहात आणि तुमचं जीवन अजून अर्थपूर्ण होऊ शकतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.